बरं झालं तू मला माझी लायकी दाखवली, नाहीतर मला वाटलं होतं की खरंच मी स्पेशल आहे तुझ्यासाठी. आहे तोपर्यंत समजून घे मला, हरवल्यावर शोधून पण सापडणार नाही तुला. जेवढं आज प्रेम आहे तेवढं उद्या पण राहील. काळजी तर सगळेच करतात, पण मी तुला आयुष्यभर जपत राहीन. मी आज पण तिच्यावर तेवढंच प्रेम करतो जेवढं पहिल्या नजरेत झालं होतं. घरच्यांच्या सुखासाठी मांडवात बसलेली मुलगी आयुष्याच्या संसारात नेहमी दुःखीच असते. सोबतीला नवरा नावाचा जिवंत प्रेत तिच्या आणि जगाला दाखवण्याचा चेहरा मात्र सुखीच असते. तुझा स्पर्श मनात एवढा रुतलाय की आता दुसऱ्या कुणालाही आपलंसं करण्याची इच्छाच नाही राहिली. एक रात्र अशी असावी, तुझ्या मांडीवर माझी झोप असावी. तुला तर सगळं माहिती होतं, तुझ्याशिवाय माझं कुणीच नव्हतं, म्हणून याच गोष्टीचा फायदा उचललास ना तू. देवा, तिला ना फक्त एकदाच मिठीत घेऊन सांगायचं आहे, तुझ्याशिवाय नाही गं राहू शकत मी. तुला कधीच गमवायचं नाही आहे, कारण माझ्या आयुष्यातलं आनंदाचं कारण फक्त तूच आहेस. शारीरिक सुखापेक्षाही महत्त्वाची असते मनाची भूक, जी फक्त एकमेकांच्या प्रेमळ स्पर्शाने, काळजीने आणि समजून घेतल्याने भागते. अपूर्ण वाटतो तो दिवस ज्या दिवशी तुझ्यासोबत बोलणं होत नाही. वेळ लागला तरी चालेल, पण वाट तुझीच पाहीन. तू विसरली तरी चालेल, पण मी नेहमी तुझाच राहीन. निवडलं आहे तुला माझ्या मनानं, म्हणून तर तुला जपायचं आहे प्रेमानं. प्रेम करायचं असेल तर सैराटसारखं करा, जगायचं तर सोबत आणि मरायचं तरी सोबत. प्रेमात जोडीदार निवडताना इतकी पारख मात्र नक्कीच असावी. जरी मिळाली नाही आयुष्यभराची साथ, तरी एकमेकांची बदनामी जगासमोर नसावी. जमलं तर समजून घे मला, नाहीतर मी चुकीचा आहे असं समजून विसरून जा मला. तू माझं शेवटचं प्रेम आहेस, यानंतर जे काही होईल ती मजबुरी असेल. खरं प्रेम आहे तुझ्यावर, एक वेळ नाराज होईल पण दूर नाही जाणार. आयुष्यात जर मला काही चांगलं मिळालं असेल तर ती फक्त तू आहेस. तू काळजी नको करू बाळा, मी तुझी जागा कुणालाही नाही देणार. तुझ्याशिवाय ना आता कुणाची गरज आहे ना कुणाची अपेक्षा आहे, बस तूच सर्व काही आहेस माझ्यासाठी. प्रेम तिथं टिकतं जिथं दोघं भांडतातही आणि एकमेकांना समजून पण घेतात. तू मंगळसूत्र कुणाच्या पण नावाचं घाल, पण तुला डोळे बंद केल्यावर या वेड्याचीच आठवण येणार. जे नशिबात नाही ते रडून पण मिळत नसतं.